नमस्कार मंडळी, कसे आहे तुम्ही सगळे?
नमस्कार.
आपले जरा अधूनमधूनच व्हिडिओ येऊ राहिले यूट्यूबला, कारण आम्ही हिंडू राहिलो बाहेर जाहिराती करत, कारण अ, सोन्याची फी भरायची आहे.
सोन्याची फी आली, परीक्षा आली, त्याला परीक्षेला बसून देऊ लागले. म्हटलं जाऊ द्या, थोडीशी परेशानी होईल आपली.
तंगी याच्यामुळं चालू आहे की आम्ही बाहेर गावी जात नव्हतो, आम्हाला जाहिराती कार्यक्रम वगैरे येते ना, तर जात नाही, कारण अ, सोनूच्या मम्मीला प्रवासामुळं काही आजारी वगैरे पडू नये, त्रास होऊ नये म्हणून जात नव्हतो.
पहिलं हा म्हणून जात नव्हतो आम्ही.
पण आता नाही का पैसेच नाही, लयच तंगी आली आणि त्याच्यात फी बी आली सोन्याची. आम्ही काही गट काढले, काही बिस्या भरतो, तर मग पैसे तर लागणार आहे ना, घरी बसून कसं जमन.
बरोबर आहे.
तर मग आता तीन चार दिवस डायरेक्ट बाहेर हिंडू राहिलो आम्ही. आज बी अ, कुठे गेलतो आपण? तिकडं जाफराबादच्या पुढं सिपोरा आंबोरा आहे, तिकडे एका शेतामध्ये मिरचीच्या अ, कंपनीची ॲड होती बियाण्याची.
हा तिथं
काल अ, दोन ठिकाणी गेलतो, ते सांगितलं वाटतं मी तुम्हाला.
हो,
हा, तर मग असं बाहेर जातो तर मग व्हिडिओ काढायला काही टाईम नाही भेटू राहिला. आता उद्या बी जायचं आहे आम्हाला, एस पी ऑफिसला बोलवले.
जालन्याला. आता पोलीस स्टेशनला उद्या बोलवलं मला.
हा, आता सोनूची मम्मी लय हाणणार आहे.
असं म्हणले ती.
हा,
काही बी का सोनूच बाप्पा खरं खरं सांगा त्याला, त्याला काय वाटत सोनूच मम्मीने काय गुन्हा केला, सोनूच मम्मीला हाणणारे म्हणल्यावर.
महिला गुन्हा केला ना तो, तुला तिथं महिला पोलीस राहत्या, ते दणकी देणार आहे.
हा
त्यांच्याकडे दंडानी राहत का, त्या दंड्यानं मारणार आहे.
हम्म
गुन्हा काय माहिती तो, तू हसवतीन लोकायला, तर लय लोकायचे हसून हसून पोट दुखले. काही काही अं, व्यसन लागलं त्याला तो व्हिडिओचं, म्हणून आता उद्या तुझ्यावर सक्त सक्त कारवाई करण्यात येणार आहे जालन्याची एस पी ऑफिसला.
म्हणलेच बाई.
तर मंडळी, उद्या सोनूच्या मम्मीचा सत्कार आहे. पाठीमागं महिला दिवस झाला ना, तर अं, पोलीस विभागानं काही कर्तृत्ववान महिला ज्या आहे त्यांचा सत्कार ठेवलेला आहे.
हा
तर सोनूच्या मम्मीचा बी सत्कार करण्यात येणार आहे उद्या. तू हा, तुझी मान हलवती, मानाला झटकी देती, ओव्हर ऍक्टिंग करती, काय म्हण त्याचं
सत्कार आहे मपलाय ना, बक्षीस भेटणार मला.
कौतुक होणार आहे तुझं.
हा
तर त्याच्यामुळे आम्ही तिकडे बी जाणार आहे. तर व्हिडिओ येईन आपले एक दोन तीन दिवस, आम्ही आणखी जाहिराती वगैरे करू.
नंतर मग परत आपले रेग्युलर व्हिडिओ टाकू.
हा, कारण काय होऊ राहिलं, आता आम्ही फिरू राहिलो बाहेर, तर सोनूच्या मम्मीला त्रास होऊ राहिला. तिला आज उलट्या झाल्या.
मला गाडी बिलकुल नाही सहन होते. आपण
ती गावातून जेवून आली आज, नानमुखाचा कार्यक्रम होता आणि ती सगळं उलटली इथं.
हो
आणि आता काय होऊ राहिलं, हवा नाही आहे.
म्हणजे सकाळपासून आमच्याकडं असं पत्ताच नाही हालत आहे, एकदम जीव असं डगमग डगमग करतोय. तर सिटीला काय हाला असं मला त्याचं बी टेन्शन येतं सोनू पप्पा.
हा, आता उन्हाळा चालू झाला, गरमी उरायली आणि तिला थोडी घबराट बी होती अशा वातावरणात. तर पण आमची जरा तंगी चालू होती म्हणून आम्ही बाहेर हिंडत होतो.
मुलाची फी आली. आता एक तर तुम्हाला तर माहिती आहे सगळ्यांना पालकांना की नेमकं पेपरच्या दिवशी लेकरांना अडून पाहता.
हा, पंचवीस हजार रुपये फी बाकी होती त्याची, पाच भरली आम्ही.
तर वीस बाकी होती, आता उद्या
आणि ते काही बी करून म्हणते की दहा हजार रुपये भरा.
फक्त दहा बाकी राहू द्या.
हा, फक्त दहा बाकी राहू द्या.
तर उद्या तर सकाळी परत दहा भरायचं
तर मग दहा हजाराचा मेळ करणं होता, तर मग जाहिराती क- करणं तर गरजेचं आहे ना. मग आम्ही ज्या किमतीत आल्या त्या किमतीत जाहिराती केल्या आणि आता पैशाचा मेळ होईन आणि ते पैसे भरून देऊ.
किमतीत केलं. हो
हा, आणि मग नंतर अ, येणारा क दोन तीन महिन्याचा काळ आहे ना, तंगी तोशीत काढू आपण.
बरोबर,
बरोबर आहे का नाही?
कारण की दूरचा प्रवास मलाही सहन होत नाही. तरी पण सोनूची बाप्पा मला कुठंही गाडी थांबून आराम करू देते थोडा अर्धा एक तास, मग मला बरं वाटतं. पण सारखं गाडी नाही सहन होत बरं का. याच्यामध्ये फिरत जर असलं ना तर नुसतं जीव असा गुदमारल्यासारखं होतो.
हा, तर असं आहे मंडळी. आता तिचे नारळ संपेले काल परवापासून, फळं नाही, फळं एक बी नाही घरात, काही नाही.
नाही नाही पण मग आलो
तर उद्या जालन्याच्या मार्केटला जाऊ आपण. एरी जालन्याला जाणार आहे ना, तिथं सगळे फळं भेटते. तर डाळिंब वगैरे, पेरू बी भेटू शकते तिथं, सगळं भेटतं ना तिथं.
सगळं सगळं राहतं तिथं. माझी मम्मी म्हणते ना तिकडं चमन आहे, चमनला सगळं राहतं म्हणते.
हा हा, तिथून हिला फळं वगैरे आणू उद्या. आणि आता जाऊ द्या, आता एक दोन दिवस नव्हतं तर.
ठीक आहे ना. आमच्या काकूची दूध आणलं बघा आत्ता वीस रुपयाचं.
हा, हे गाईचं दूध आहे गावरान.
याच्यातलं एक ग्लास पिऊन घ्यायचं, म्हणजे आता उलटा झालेलं भरून निघून जातं.
हा, आत्ताच नको पिऊ, थोड्या वेळानं पी.
थोडा तिथे
हा, वातावरण खराब आहे, ते तिला थोडं सहन नाही होऊ राहिलं.
खूपच खराब आहे, थंडच नाही बिलकुल वातावरण.
हम्म.
मी तर म्हणते आताच एवढी गरमी आहे, आणखी पुढच्या महिन्यात काय हाल राहील.
बरोबर आहे. तर असं आहे मंडळी.
तर आमचे नंतर व्हिडिओ येते रेग्युलर, पण आता सध्या थोडी तंगी असल्यामुळे आम्ही बाहेर जातोय, बाकी काही नाही.
बाकी हा, अजून
अजून काही नाही. आता उद्या माझा जो सत्कार होईल ना तिथं त्याचा व्हिडिओ टाकून तिथं खरंच सगळेजण बघा बरं का, माझा सत्कार झालेला.
हा, माझा बी होईल ना तुझ्या बरोबर
पण महिला दिनाचा आहे ना सोनूश बाप्पा देव.
जोडीन करा म्हणा ना. आता मला कोण विचारतं?
नाही पण मग व्हिडिओ कोण काढीन?
<laughs>
तुम्ही स्टेजवर आल्यावर व्हिडिओ कोण काढीन मग?
बर बर, काढू काढू. तर चला मंडळी, धन्यवाद, बाय.
तर उद्याचा माझा व्हिडिओ नक्की बघा, कमेंट करा.
हा, लाईक करा, कमेंट करा.